अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथील सिम्बॉलिक इंटरनॅशनल स्कूल या शाळेची इमारत व प्ले ग्राउंडच्या मोजणीचा अहवाल रिपोर्ट मिळावा अशी मागणी ग्रामस्थांनी कनिष्ठ अभियंता जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग हातकणंगले यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. ग्रामस्थांनी आधी फाळा सिम्बॉलिकचा मगच आमचा अशी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यामुळे ग्रामपंचायतीचा कर वसुलीवर याचा परिणाम झाला आहे. सध्या कराबाबतचे शाळेचे प्रकरण खूपच संवेदनशील झाले आहे. बांधकाम उपविभागाकडून सिम्बॉलिक इंटरनॅशनल स्कूल या शाळेच्या इमारत व प्ले ग्राउंडची मोजणी सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली होती, परंतु अद्याप शिरोली ग्रामपंचायतीकडे मोजणीचा अहवाल रिपोर्ट आला नसल्याचे ग्रामविकास अधिकारी यांनी सांगितले. या शाळेचा फाळा कर याबाबत रामचंद्र तुकाराम बुडकर यांनी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आदी ठिकाणी तक्रार दाखल केली होती. तसेच याबाबतची तक्रार शिरोली ग्रामपंचायतीकडे सन दोन हजार बावीसमध्ये केलेली होती व सन दोन हजार तेवीसच्या ग्रामसभेला हा विषय घेऊन विषयावर चर्चा झाली होती. त्यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी आधी फाळा सिम्बॉलिकचा मगच आमचा अशी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या कर वसुलीवर याचा परिणाम झाला आहे. सध्या कराबाबतचे शाळेचे प्रकरण खूपच संवेदनशील झाले. यावेळी तक्रारदार रामचंद्र बुडकर, प्रशांत कागले, सचिन कागले आदीसह उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.